Jejuri म्हणजे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान. इथं रोजच्या रोज हजारोंच्या संख्येनं भाविक येत असतात आणि एकमेकांना भंडारा लावत असतात. देवालाही मोठ्या भक्तिभावानं भंडारा लावला जात असतो. हा भंडारा इतक्या मोठ्या प्रमाणावर उधळला जातो की जेजुरी गड पिवळा धम्म होऊन जातो. मात्र हाच भंडारा आता भाविकांच्या आरोग्याला घातक ठरू लागल्याचं बोललं जात आहे. पाहूयात नेमकं यामागचं काय कारण आहे ते या स्पेशल रिपोर्टमधनं.
जेजुरीत उधळल्या जाणाऱ्या भंडाऱ्यात भेसळ, भेसळीमुळे भाविकांच्या आरोग्याशी खेळ. भेसळ केलेला भंडारा कोण विकतंय? चारी बाजूंनी उधळलेला भंडारा, भंडाऱ्यानं माखलेले भाविक आणि संपूर्ण गडच सोन्यासारखा पिवळा झालेला. ही दृश्य आहेत जेजुरीची. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या नगरीला सोन्याची जेजुरी म्हणून ओळखलं जातं. ते म्हणजे जेजुरीत उधळल्या जाणाऱ्या पिवळ्या भंडाऱ्यामुळं. पिवळा भंडारा जेजुरी गडावर आणि जेजुरी नगरीत एवढा उधळला जातो की या भंडाऱ्यामुळं जेजुरी नगरी अक्षरशः सोन्यासारखी पिवळी होऊन जाते आणि म्हणूनच जेजुरीला सोन्याची जेजुरी देखील म्हटलं जातं. मात्र हाच पिवळा भंडारा आता भाविकांच्या आणि स्थानिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतोय, कारण या भंडाऱ्यात मोठ्या प्रमाणात भेसळ होत असल्याचं आता समोर आलंय.
Turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के असलेल्या पिशव्या येथे विक्रीस आणतात आणि त्या विकल्या जातात. त्यामुळं येथे अन्न व औषध भेसळ प्रशासनाचे मंत्री महोदय नरहरी झिरवाळ यांना भेटून आवाहन केलेलं आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यावर आपल्या विभागाकडून प्रतिबंध घालून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
मात्र या सगळ्या प्रकरणात स्थानिक व्यापाऱ्यांनी वेगळीच भूमिका घेतली आहे. एखादा व्यापारी चांगला भंडारा विकतो तर काही व्यापारी भेसळयुक्त भंडारा विकतात असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
कोण चांगलं विकतं, कोण वाईट विकतं, असं आहे. कोण कोण वरचं आलेलं ते विकतात, परत रिटर्न परत जाते. म्हणजे असे विकणारे आहेत काय काय. आणि आमचं ह्या चौकात तसं कोण काही काही करत नाही. आम्ही दोन गोष्टी महागाने आणतो, दोन गोष्टी महागाने विकतो. कारण आम्हाला प्युअर रोज धंदा करायचा, एक दिवस नाही करायचा असं आहे.
इथं जो भंडारा विकला जातो यात्रेच्या काळात तो भेसळयुक्त येतो बाहेरनं. त्याच्यामुळे जो स्थानिक लोकांचा जो भंडारा विकतात, आम्ही जो विकतो त्या भंडारा चांगलाच असतो. त्याच्यामुळं बाहेरनं येणारा भंडारा हा कसा येतो, काय येतो ते कोण बघायला नसतं.
जेजुरी नगरीमध्ये भंडाऱ्याला अत्यंत महत्त्व आहे, पण जेजुरी परिसरात बोगस हळद विकली जाते. त्यावर प्रशासनानं कारवाई करण्याची मागणी आता व्यापारी करताय.
डुप्लिकेट हळद विकल्या जाते, हळद पावडर नुसते म्हणून विकल्या जाते, पण ती हळद पावडर नसून त्याच्यामध्ये भेसळीचं प्रमाण जास्त आहे, हे मी पहिले सांगेल. ते बंद करण्यासाठी मार्तंड देवस्थानाने, पोलीस प्रशासनाने आणि <clears throat> नगरपालिकेने हात उचलावे, त्यांनी हवे ते कायदेशीर कारवाई करावी त्यांनी, हे मी इच्छून सांगू इच्छितो तुम्हाला.
या भेसळयुक्त भंडाऱ्याचे काय परिणाम होऊ शकतात तेही एकदा पहा. भंडारा कपाळावर लावला तर काळे डाग पडतात. भंडारा डोळ्यांमध्ये गेला तर डोळे चुरचुरतात. श्वसनाच्या त्रासासोबत पोटाचे विकार होण्याचा धोका आहे.
डोळ्याला लागला तर डोळ्याची आगाग होते, चुनचुन होते, डोळ्याचेही त्रास होतोय. त्याच माध्यमातून श्वसनाच्या माध्यमातून घशात गेल्यानंतर घशालाही त्रास होत आहे. असे भरपूर या जो भेसळयुक्त भंडारा आहे त्याचा परिणाम होत आहे. तर मी शासन दरबारी अशी विनंती करेल की हा तातडीने भेसळयुक्त भंडार बंद करण्यात यावा.
नफेखोरीसाठी आणि स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी लोक कोणत्या थराला जातील याचा काही नेम नाही. हेच या जेजुरीत विकल्या जाणाऱ्या भेसळयुक्त भंडाऱ्यावरून आता समोर आलंय. पण या नफेखोरांनी देवाला तरी सोडायला हवं असा संताप आता व्यक्त केला जातोय. विकास कोकरे, Lokshahi Marathi, Jejuri.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.